नाव नौशाद कलीम शेख आहे. माझ्या मुलीचं नाव अल्फिया कलीम शेख आहे. ती इयत्ता सातवीत मंजुरीबाई विद्यालयात शिकत आहे. मंजुरीबाई शाळेत विविध उपक्रम राबवले जातात. त्यातील अवांतर वाचन हा उपक्रम मला खूप आवडला. अवांतर वाचनामुळे माझ्या मुलीला अभ्यासात व पाठांतर करण्यात मदत झाली व आवड निर्माण झाली. त्या त्या अवांतर वाचनामुळे स्मरणशक्तीला चालना मिळाली. पान क्रमांक बासष्टवरील लाईट बिल, लाईट बचत व पाणी बचत ह्या याचे महत्त्व तिला समजले. ही राष्ट्राची संपत्ती असून ती आपण कशी वापरली पाहिजे हे जागृती निर्माण झाली. रा यामधून राष्ट्र राष्ट्रप्रेम निर्माण झाले निर्माण होण्यास मदत होईल आणि पाणी बचत आणि पाणीचे महत्त्व हे तिला समजले. असे नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेत राबवले जातात. त्याबद्दल मी शाळेचे संस्थापक माननीय श्री विनायकराव भोंगाळे सर यांचे व उपक्रम राबवणाऱ्या शाळेचे व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.